महायुती सरकारनं Kolhapur शहराच्या विकासासाठी कोट्यावधींचा निधी दिलाय. मात्र महापालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे यात अडथळे निर्माण झालेत, असा आरोप शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलाय. या अनुषंगानं शिंदेगट शिवसेनेत प्रवेश केलेल्या माजी महापौर आणि माजी नगरसेवकांनी विविध मागण्यांचं निवेदन प्रशासकांना दिलंय. Kolhapur शहराच्या विकासासाठी महायुती सरकारनं कोट्यावधींचा निधी महापालिकेला दिलाय. मात्र Kolhapur आतील विकास कामं ठप्प झाली आहेत. महापालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळेच विकास कामांमध्ये अडथळे निर्माण झाले आहेत, असा आरोप शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलाय. महापालिकेनं प्रस्तावित विकास कामं करताना जागांचं आरक्षण निश्चित करावं, अशी मागणी शिंदे गट शिवसेनेत प्रवेश केलेल्या माजी महापौर निलोफर आजरेकर, माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्यासह माजी नगरसेवकांनी केली आहे. यासह विविध मागण्यांचं निवेदन आज प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना देण्यात आलं. केएमटीच्या बस डेपोसाठी शहरातील विविध भागात जागा आरक्षित करावी, वाहनांच्या पार्किंगसाठी जागेचं आरक्षण करावं, सर्व खुल्या जागा महापालिकेनं ताब्यात घ्याव्यात, भाजी मंडईसाठी उपनगरातील जागा आरक्षित कराव्यात, स्वच्छतागृहांची जागा आरक्षित करावी, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश नाईक नवरे, संभाजी जाधव, अश्विनी बारामते, रीना कांबळे, दिगंबर फराकटे, इजाज नागरकट्टी, अभिजित खतकर, किरण पाटील, अशफाक आजरेकर यांच्यासह माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.